नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. महानगरपालिका निवडणुकांच्या मतदार याद्यांमधल्या संभाव्य दुबार मतदारांचा काटेकोर शोध घेण्याचे राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर. कृषी सौर पंपाचा विश्वविक्रम प्रमाणपत्र प्रदान सोहळा. बालविवाहमुक्त भारत या 100 दिवसांच्या जागरुकता राष्ट्रीय अभियानाला प्रारंभ. आणि अहिल्यानगर बीड डेमू रेल्वेचं सुधारित वेळापत्रक 8 डिसेंबरपासून लागू होणार. आता सविस्तर बातम्या. महानगरपालिका निवडणुकांच्या मतदार याद्यांमधल्या संभाव्य दुबार मतदारांचा काटेकोर शोध घेण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिले आहेत. काल दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून सर्व महानगरपालिका आयुक्तांची बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी देखील दुबार मतदारांबाबत दक्षता घ्यावी, प्रारूप मतदार याद्यांवरील प्राप्त हरकती तसंच सूचनांची पडताळणी करून वेळेवर निपटारा करावा, प्रभागनिहाय मतदार यादीत काही त्रुटी असल्यास त्या दूर कराव्यात आदी सूचनाही निवडणूक आयुक्तांनी केल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर येत आहेत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत महावितरणनं एकाच महिन्यात 45,911 सौर कृषी पंप लावण्याचा जागतिक विक्रम नोंदवला. या विक्रमाची गिनीज बुकमध्ये नोंद झाली आहे. छत्रपती संभाजीनगर इथं शेंद्रा औद्योगिक परिसरातल्या ऑरिक सिटी मैदानावर आज सकाळी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत गिनीज बुकतर्फे विश्वविक्रम प्रमाणपत्र प्रदान सोहळा होणार आहे. केंद्रीय उत्पादन शुल्क सुधारणा विधेयकाला संसदेची मंजुरी मिळाली आहे. लोकसभेत परवा संमत झालेलं हे विधेयक काल राज्यसभेनंही मंजूर केलं. त्यामुळे तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांवर जीएसटी अधिभार रद्द झाल्यावर अतिरिक्त उत्पादन शुल्क आकारता येणार आहे. हा अतिरिक्त महसूल वित्त आयोगाच्या शिफारशींनुसार राज्यांनाही दिला जाईल, असं आश्वासन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत या विधेयकावरच्या चर्चेच्या उत्तरात सांगितलं. शेतकऱ्यांनी तंबाखूऐवजी इतर पिकांची लागवड करावी यासाठी सरकारनं विविध योजना आणल्या आहेत. यामुळे महाराष्ट्रासह विविध राज्यातल्या शेतकऱ्यांनी 1 लाख हेक्टरहून अधिक जागेवर इतर पिकं घेण्यास सुरुवात केल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या वेरूळच्या लेण्यांमध्ये पर्यटकांना स्थानिक गाईडकडून चुकीची माहिती दिल्याचा मुद्दा खासदार डॉ. भागवत कराड यांनी काल राज्यसभेत उपस्थित केला. अशा गाईडसाठी व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याची तसंच पर्यटनस्थळी असे प्रशिक्षित गाईड नेमण्याच्या आवश्यकतेकडे डॉ. कराड यांनी सदनाचं लक्ष वेधलं.
देशभरातल्या विमानतळांची संख्या गेल्या 11 वर्षात 74 वरून 164 झाली आहे. नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काल लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात ही माहिती दिली. देशातल्या इलेक्ट्रॉनिक वाहन उद्योगाची उलाढाल पुढच्या 5 वर्षात 20 लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचेल, असं केंद्रीय रस्ते आणि परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. ते काल लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात बोलत होते. सध्या देशात 57 लाख इलेक्ट्रिक वाहनांची नोंदणी झाल्याची माहितीही गडकरी यांनी दिली. जलजीवन अभियानाअंतर्गत 15 कोटीहून अधिक घरांना नळाच्या पाण्याची जोडणी देण्यात आल्याचं जलशक्ती मंत्री CR Patil यांनी काल लोकसभेत सांगितलं. बालविवाहमुक्त भारतासाठी 100 दिवसांच्या सखोल जागरुकता राष्ट्रीय अभियानाला कालपासून प्रारंभ झाला. केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी नवी दिल्लीत या अभियानाच्या पहिल्या वर्धापन दिनी या मोहिमेचं उद्घाटन केलं. बालविवाह प्रथेचं समूळ उच्चाटन करण्यासाठीच्या कटिबद्धतेची शपथही यावेळी उपस्थितांना देण्यात आली. पुढच्या 5 वर्षात देश बालविवाहमुक्त करण्याचं उद्दिष्ट सरकारनं निर्धारित केल्याचं अन्नपूर्णा देवी यांनी सांगितलं. वर्षभर चालणाऱ्या या अभियानाअंतर्गत देशभरातल्या शैक्षणिक संस्था तसंच पंचायतींमध्ये प्रबोधनपर विविध कार्यक्रम राबवले जाणार आहेत. नौदल दिन काल साजरा करण्यात आला. यानिमित्त समाजमाध्यमावर लिहिलेल्या संदेशात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्राच्या सुरक्षेसह जागतिक पातळीवरही भारतीय नौदल महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं नमूद केलं. मुंबईत नेव्हल डॉकयार्ड इथं पश्चिम विभागाच्या कार्मिक विभागाचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल राहुल गोखले यांनी गौरवस्तंभावर पुष्पचक्र अर्पण करून हुतात्म्यांना अभिवादन केलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
वाढत्या सायबर गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर संचार साथी मोबाईल ॲप अत्यंत उपयुक्त ठरत आहे. गेल्या जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत चोरीला गेलेले किंवा हरवलेले 42 लाख मोबाईल फोन ब्लॉक करण्यात या ॲपमुळे यश आलं. यापैकी 26 लाख फोन्सचा शोधही लागला असून त्यापैकी 7.25 लाख फोन मूळ मालकांना परत करण्यात आले. संचार साथी ॲप 22 भारतीय भाषांमध्ये उपलब्ध आहे. फसवे कॉल आणि SMS तसंच परदेशातून येणाऱ्या बनावट कॉलची तक्रार या ॲपच्या मदतीनं करता येते. पूर्णपणे ऐच्छिक आणि गोपनीयतेला प्राधान्य देणारं हे ॲप वापरकर्त्याच्या संमतीनेच सक्रिय होतं आणि कोणत्याही टप्प्यावर बंद करता येतं.
मिझोरामचे माजी राज्यपाल स्वराज कौशल यांचं काल दिल्लीत निधन झालं. ते 73 वर्षांचे होते. त्यांच्या कन्या खासदार बासुरी स्वराज यांनी समाजमाध्यमावरून ही माहिती दिली. 1986 साली मिझोराममधला सुमारे 2 दशकांचा संघर्ष संपवून शांतता प्रस्थापित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेले कौशल यांनी प्रथम मिझोरामचे महाधिवक्ता म्हणून आणि 1990 ते 1995 दरम्यान राज्यपाल म्हणून जबाबदारी सांभाळली. राज्यपाल पदाची जबाबदारी सांभाळणारे ते देशातले सर्वात कमी वयाचे व्यक्ती ठरले. 1998 ते 2004 दरम्यान ते राज्यसभेचे खासदार म्हणूनही कार्यरत होते. माजी केंद्रीय मंत्री दिवंगत सुषमा स्वराज यांचे ते पती होत.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 59व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत दादरच्या चैत्यभूमीवर अभिवादनासाठी येणाऱ्या अनुयायांना सेवा सुविधा देण्याकरता बृहन्मुंबई महानगरपालिका सज्ज झाली आहे. सर्व आवश्यक सोयीसुविधांच्या पूर्ततेसाठी सुमारे 8,000हून अधिक अधिकारी कर्मचारी तैनात असून चैत्यभूमीतल्या आदरांजलीचं मोठ्या पडद्यांवर तसंच विविध समाजमाध्यमांद्वारे थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. महसूल विभागाच्या bhulekh.mahabhumi.gov.in या संकेतस्थळावरून डिजिटल सातबारा काढता येणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले आहेत. डिजिटल स्वाक्षरीनं मिळणारा गाव नमुना सातबारा, 8अ आणि फेरफार उतारे हे सर्व शासकीय, निमशासकीय तसंच बँकिंग, कर्ज प्रक्रिया, न्यायालयीन कामकाजासाठी पूर्णपणे वैध असतील. यासाठी 15 रुपये शुल्क आकारलं जाणार आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेचा लाभ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी ही माहिती दिली. पूर्वी ऑफलाईन स्वीकारल्या जाणाऱ्या अर्जांची प्रक्रिया आता पूर्णपणे डिजिटल करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. 64व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेचे विविध विभागांमधले निकाल काल जाहीर झाले. मराठवाड्यात नांदेड केंद्रातून संपूर्ण या नाटकानं तर लातूर केंद्रातून दास्ता या नाटकानं प्रथम पारितोषिक पटकावलं आहे. Marathwada Association of Small Scale Industries and ॲग्रिकल्चरतर्फे advantage Maharashtra expo 2026चं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 8 ते 11 जानेवारी 2026 दरम्यान ऑरिक सिटीमध्ये हे प्रदर्शन भरवलं जाणार आहे. या 4 दिवसीय प्रदर्शनात हजारो उद्योजक, गुंतवणूकदार आणि तंत्रज्ञ सहभागी होणार आहेत. 27व्या राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव 2025ला नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात कालपासून सुरुवात झाली. राज्यभरातल्या 24 विद्यापीठांच्या संघांनी या महोत्सवात भाग घेतला आहे. कबड्डी क्रीडा प्रकारात काल चुरशीचे अनेक सामने खेळवण्यात आले. Kho kho, basketball, volleyball, table tennis तसंच बॅडमिंटनचे रोमांचक सामनेही काल पाहायला मिळाले. दत्तजयंती सोहळा काल साजरा झाला. मराठवाड्यात नांदेड जिल्ह्यात माहूरगडावरच्या दत्त मंदिरात यानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. इतरही सर्वच ठिकाणच्या दत्त मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. अहिल्यानगर बीड डेमू रेल्वेचं सुधारित वेळापत्रक येत्या 8 डिसेंबरपासून लागू होणार आहे. त्यानुसार ही गाडी अहिल्यानगरहून सकाळी 7:45 वाजता निघेल, तर बीडहून दुपारी 1 वाजता निघेल. दरम्यान बीड परळी रेल्वे मार्गावर बीड ते वडवणी दरम्यान उद्या 6 तारखेला इंजिन चाचणी होणार आहे. यावेळी नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन रेल्वे विभागानं केलं आहे. या चाचणीनंतर रेल्वे सुरक्षा आयुक्तांकडून 10 आणि 11 डिसेंबरला सखोल तपासणी आणि हायस्पीड चाचण्या घेण्यात येणार आहेत.
लातूर महानगरपालिकेनं मालमत्ता कर वसुलीसाठी आता थेट धडक जप्ती मोहिमेला सुरुवात केली आहे. त्याकरता आठ पथकं नेमण्यात आली आहेत. जप्त केलेल्या मालमत्ताधारकांनी मुदतीत करभरणा न केल्यास लिलाव प्रक्रिया करण्यात येणार आहे. त्यामुळे थकबाकीदारांनी करभरणा करण्याचं आवाहन महानगरपालिका आयुक्त मानसी यांनी केलं आहे. राज्यात काल सर्वात कमी 10.2 अंश सेल्सिअस तापमान गोंदिया इथं नोंदवलं गेलं. त्याखालोखाल मालेगाव इथं 11.4 अंश तापमानाची नोंद झाली. मराठवाड्यात धाराशिव इथं 12.2, छत्रपती संभाजीनगर इथं 13.2, बीड इथं 13.9 तर परभणी इथं 14 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. महानगरपालिका निवडणुकांच्या मतदार याद्यांमधल्या संभाव्य दुबार मतदारांचा काटेकोर शोध घेण्याचे राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर. कृषी सौर पंपाचा विश्वविक्रम प्रमाणपत्र प्रदान सोहळा आणि बालविवाहमुक्त भारत या 100 दिवसांच्या जागरुकता राष्ट्रीय अभियानाला प्रारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.